मेरठच्या सौरभ राजपूत हत्याकांडात रोज नवनवे आणि धक्कादायक खुलासे होत आहेत. मुस्कान आणि तिचा प्रियकर Sahil Shukla यांनी सौरभ राजपूतची अतिशय क्रूरपणे हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. दोघांनी आधी हृदयावर चाकूने 3 वार केले. यामुळे सौरभच्या हृदयाचे 2 तुकडे झाले. यानंतर त्याचे धड शरीरापासून वेगळे करून हातपाय कापले. सौरभचे 4 तुकडे केल्यानंतर मुस्कान स्वतः सौरभचे धड बेडवर ठेवून त्याच्यासोबत झोपल्याचंही पोलीस तपासात उघड झालं. Sahil Shukla हा सौरभचा हातपाय तोडून दुसऱ्या खोलीत झोपला होता. दुसऱ्या दिवशी दोघांनीही चारही तुकडे ड्रममध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण ते ड्रममध्ये मावत नसल्यामुळे त्यांनी सौरभच्या शरीराचे आणखी अनेक तुकडे केले. मर्चंट नेव्हीमधील माजी अधिकारी सौरभ राजपूतच्या मृतदेहाचा पोलिसांनी पोस्टमार्टम केला. सौरभ राजपूतच्या छातीवर लांब ब्लेड असलेल्या चाकूने 3 वार केल्याचं समोर आलं. हे हल्ले मुस्काननेच केल्याचं सांगितलं जाते. यानंतर साहिलने सौरभची मान कापली आणि त्यानंतर त्याचे हातपाय कापले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा गुन्हा केल्यानंतर दोघेही त्याच्या मृतदेहाजवळ बसून दारू पिऊ लागले. यानंतर सौरभचे धड बेडवर ठेवून मुस्कान झोपली. साहिलने कापलेले हातपाय दुसऱ्या खोलीत घेऊन गेला आणि तिथेच झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर दोघांनी मृतदेहाचे तुकडे ड्रममध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांना यश आलं नाही. त्यांनी आणखी तुकडे केले. यानंतर सर्व तुकडे एका ड्रममध्ये टाकून सिमेंटने बंद केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सौरभ राजपूतच्या मृत्यूचे कारण शॉक आणि रक्तस्राव असल्याचे सांगण्यात आलं आहे. आता मुस्कानचा आणखी एक कारनामा समोर आला. तिने पती सौरभची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर बॉयफ्रेंडसोबत होळी साजरी केली. सौरभची हत्या केल्यानंतर त्याच्या मृतदेहाचे तुकडे प्लास्टिकच्या ड्रममध्ये टाकले. त्यानंतर बॉयफ्रेंडचा वाढदिवस साजरा केला. साहिल आणि मुस्कान एकत्र होळी आणि वाढदिवस साजरा करतानाचा व्हिडिओ समोर आला. मुस्कानने साहिलच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला सरप्राईज गिफ्ट दिलं होतं. साहिल आणि मुस्कानचा होळी आणि वाढदिवस साजरा करतानाचा व्हिडिओ समोर आला. केक मागवण्यासाठी मुस्कानने कॅब ड्रायव्हरसोबत केलेले संभाषण व्हायरल झालं. कॅब चालकाच्या म्हणण्यानुसार साहिलबरोबर मुस्कान देखील दारूचं सेवन करत होती. मेरठहून हिमाचलला जाताना आणि परतीच्या प्रवासादरम्यान दोघांनी दारूचं सेवन केलं. मुस्कान आणि साहिलचा होळी खेळतानाचा 20 सेकंदाचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये दोघेही नशेत गुंग असल्याचं दिसतंय. दोघांनी 3 आणि 4 मार्चच्या रात्री सौरभची हत्या केली. त्यानंतर जवळपास 10 दिवसांनी म्हणजे 14 मार्च रोजी होळी साजरी केली. घरात सौरभच्या मृतदेहाचे तुकडे होते, तर दुसरीकडे दोघे होळी खेळण्यात दंग होते. दोघांचा दुसरा व्हिडिओ देखील समोर आला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मुस्कान साहिलचा वाढदिवस साजरा करताना दिसते. साहिलचा होळीनंतरचाच म्हणजे 16 मार्च रोजी वाढदिवस होता. मुस्कानने शिमलाच्या हॉटेलमध्ये साहिलचा वाढदिवस साजरा केला. या व्हिडिओमध्ये मुस्कान साहिलला किस करताना दिसत आहे. वाढदिवस साजरा करण्यासाठी मुस्कानने कॅब ड्रायव्हरला फोन करून केक मागवला. मुस्कानने कॅब ड्रायव्हरला व्हॉट्सअपवर ऑडिओ मेसेज पाठवला होता. मुस्कानने ड्रायव्हरला सांगितलं की कुठूनही केक घेऊन ये. केक मिळाल्यानंतर फक्त मेसेज करून सांगण्यासही सांगितलं. केक घेऊन आल्यानंतर रूमवर येण्यास सांगितलं. मुस्कानला वाढदिवस साजरा करून साहिलला सरप्राईज द्यायचं होतं. कॅब ड्रायव्हरच्या म्हणण्यानुसार दोघेही दिवसाला दारूच्या 3 बाटल्या प्यायचे. हिमाचलला परतल्यानंतर रस्त्यात उतरून दारू विकत घेतली. त्यानंतर दोघांनी एकत्र दारूचं सेवन केलं.
3 मार्च रोजी सौरभ लंडनहून आपली पत्नी मुस्कानला भेटायला आला होता. पण मुस्कानने आपला प्रियकर साहिलच्या मदतीने सौरभची निर्घृणपणे हत्या केली. तिने साहिलच्या मदतीने सौरभचा गळा आवळला. यानंतर त्यांनी सौरभच्या शरीराचे तुकडे करत एका ड्रममध्ये भरलं आणि वरून सिमेंट भरलं. पत्नीची हत्या केल्यानंतर मुस्कान आपल्या प्रियकरासह मनालीला फिरायला गेली होती. आता सौरभचे तुकडे करणाऱ्या मुस्कानचा डेंजर इतिहास समोर आला. ती सौरभसोबत तब्बल 3 वेळा पळून गेली होती. दोनदा त्यांचा पळून जाऊन लग्न करण्याचा प्लॅन अयशस्वी झाला होता. मात्र तिसऱ्यांदा त्यांनी पळून जाऊन लग्न केलं होतं. सौरभला मुस्कान खूप आवडायची. दोघांचं एकमेकांना खूप प्रेम होतं. पण या प्रेमाचा भयानक शेवट झालाय. मुस्कानने सौरभची अमानुषपणे हत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार मुस्कानचे आजोबा मोठे ज्योतिष होते. सौरभ जेव्हा लहान होता तेव्हा सौरभची आई मुस्कानच्या आजोबांकडे भविष्य बघायला जायची. दोघांच्या घरातले अंतर 3 किलोमीटर होतं. सौरभची आई जेव्हा भविष्य बघायला जायची तेव्हा अनेकदा सौरभही आईसोबत जायचा. याच काळात पहिल्यांदा सौरभनं मुस्कानला पाहिलं होतं. नंतर दोघांमध्ये मैत्री झाली. जवळपास 5 वर्षे त्यांच्यात मैत्री होती. यानंतर अवघ्या 13व्या वर्षीच सौरभचं मुस्कानवर प्रेम जडलं. काही दिवसांनी सौरभने याची माहिती आपल्या कुटुंबियांना दिली. मुस्कानसोबत लग्न करायचं असल्याचं त्याने सांगितलं. पण दोघंही अल्पवयीन असल्याने घरच्यांनी दोघांच्या लग्नाला विरोध केला. दरम्यानच्या काळात 12वीनंतर सौरभ मर्चंट नेव्हीची परीक्षा देऊ लागला. नोकरीसाठी अर्ज करू लागला. या काळातही तो मुस्कानच्या संपर्कात होता. दोघांमधील प्रेम बहरत होतं. पुढे सौरभ लंडनमधील एका कंपनीच्या जहाजावर नोकरी मिळाली. त्यामुळे तो नोकरी करण्यासाठी लंडनला गेला. 2016मध्ये सौरभ घरी आला तेव्हा तो अचानक गायब झाला. तो घरी कुणाला काहीही न सांगता गेला होता. ज्यावेळी घरच्यांनी चौकशी केली तेव्हा कळलं की मुस्कानही घरी नाहीये. तेव्हा कुटुंबियांनी सौरभ आणि मुस्कानचा सर्वत्र शोध घेतला, पण ते दोघे कुठेही सापडले नाही. शेवटी हे प्रकरण मेरठ पोलीस ठाण्यात गेलं. पोलिसांनी तपास करत दोघांना शोधून काढलं. त्यांचं समुपदेशन करत कुटुंबियांच्या हवाली केलं. या प्रकरणानंतर सौरभच्या कुटुंबियांनी त्याला अनेकदा समजून सांगितलं. मुस्कानला विसरून जाण्याचा सल्लाही दिला, पण त्याने कोणाचं ऐकलं नाही. 3 महिन्यांनी अचानक पुन्हा दोघे घर सोडून गेले. यावेळी दोघे 3 दिवसांनी परतले. सौरभला मुस्कानला सोडायचं नव्हतं. यानंतर एके दिवशी पहाटे 5 वाजता दोघेही तिसऱ्यांदा पळून गेले. पण जेव्हा दोघं घरी परतले तेव्हा दोघांनी लग्न केलं होतं. दोघांनी लग्न केलं असलं तरी सौरभच्या घरच्यांनी लग्नाला विरोध केला होता. जवळपास 5 वर्षे या लग्नावरून घरात वाद सुरू होता.